जवळगा पोमादेवी येथील विद्यानिकेतन विद्यालयात सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा, शिक्षकांचा आमदार विक्रम काळे यांच्या हस्ते सपत्नीक सत्कार संपन्न. जवळगा पोमादेवी येथील ज्ञानवर्धिनी शिक्षण संस्था संचलित विद्यानिकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथील कर्मचारी, ज्यांनी गेल्या 30 ते 35 वर्षांपासून आपले विद्यादान देत सेवा करत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत असल्याने प्राध्यापक श्री अजित इरापा टिळक, प्राध्यापक श्री व्यंकट रामराव दुधभाते, सहशिक्षक श्री गोविंद गणपती कोळी, सेवक यांचा सत्कार सोहळा व सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला. विद्यानिकेतन विद्यालयात सर्वांचे आवडते व लहानांपासून थोरांपर्यंत कोळी मामा म्हणून परिचित असलेले विद्यालयाचे सेवक गोविंद कोळी सेवानिवृत्त झाल्याने शिक्षक विक्रम काळे यांच्या शुभहस्ते सेवानिवृत्त झालेले तीनही कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी प्राध्यापक अजित टिळक व सहशिक्षक व्यंकट दुधभाते यांनी विद्यानिकेतन विद्यालयातील अनेक विद्यार्थी घडवले असून आज याच विद्यालयातील बरेच विद्यार्थी उच्च पदस्थ असून विद्यानिकेतन विद्यालयाचा दरवर्षी 100% निकालाची परंपरा असल्याने विद्यालयात ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षण घेत असल्याने या विद्यालयाचे प्राचार्य मुख्याध्यापक व्यंकट किनीकर यांच्या शिस्तबद्ध शिक्षणामुळे आज विद्यालयाचा निकाल दरवर्षी 100% लागत असून विद्यालयात सेवक म्हणून कार्यरत असलेले गोविंद कोळी यांच्यासह तीन सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सेवापूर्ती सोहळ्यात शिक्षक विक्रम काळे यांच्या हस्ते सत्कार संपन्न झाला. यावेळी शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी विद्यानिकेतन विद्यालयाच्या संस्थाचालक, संस्थेचे सदस्य व प्राचार्य, प्राध्यापक व शिक्षक सह कर्मचाऱ्यांचे कौतुक करत शिस्तप्रिय विद्यालय असल्याचं सांगितलं आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष व्यंकटराव राजेगाव, संस्थापक सदस्य, ज्ञानवर्धिनी शिक्षण संस्था जवळगा यांच्या शुभहस्ते शिक्षक आमदार श्री विक्रम वसंतराव काळे, सदस्य, विधान परिषद महाराष्ट्र, विद्यानिकेतन संस्थेचे अध्यक्ष भागवत काकडे, उपाध्यक्ष शिवाजीराव राजेगाव, सहसचिव नंदकिशोर माळी सह संजय गवई, प्राचार्य, बसवेश्वर महाविद्यालय लातूर, पांडुरंग माळी, संस्थापक सदस्य ज्ञानवर्धिनी, प्रकाश देशमुख, राज्य उपाध्यक्ष, खाजगी मुख्याध्यापक संघ महाराष्ट्र, डॉक्टर अनिल फडणीस, अध्यक्ष, शालेय समिती, व्यंकटराव किनीकर, प्राचार्य, मुख्याध्यापक औसा, सर्व संचालक ज्ञानवर्धिनी शिक्षण संस्था, प्राचार्य व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांच्यासह जवळगा पोमादेवी येथील ग्रामस्थ उपस्थित होते.